राज्यसेवा 2022 मधून उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेले yatin patil आपलं मनोगत व्यक्त करतील.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सन्माननीय अधिकारी, तसेच येथील उपस्थित सर्व अधिकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, मला पण बोलण्याची सवय नाही आहे, कारण सरांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे मी कधी कोणता क्लास लावलेला नाही आहे आणि कधी मला कोणी बोलवलं पण नाही आहे. सरांची जास्त ओळख असल्यामुळे सरांनी मला कॉल केला आणि मी आलेलो आहे. आणि it is my first lecture आहे ॲक्च्युली, म्हणजे मी असं बोललेलो नाही स्टेजवर. ॲक्च्युली मी माझ्याविषयी थोडक्यात सांगतो. मी 2013 साली MSc mathematics म्हणून पोस्ट ग्रॅज्युएट झालो. त्याचबरोबर मी नेट सेट एक्झाम क्लिअर केलेल्या. त्यानंतर मी 4 ते 5 वर्ष असिस्टंट प्रोफेसर म्हणून MIT कॉलेजमध्ये होतो आणि 2-3 इतर कॉलेजमध्ये होतो. त्यानंतर मी UPSCचा प्रवास सुरू केला. पण 2-3 वर्षांनी मला <clears throat> असं वाटलं की ॲक्च्युली मी let start केलेला, त्याच्यामुळे मी मध्ये थोडा ब्रेक घेऊन विचार केला की आपण याच्यात किती दिवस घालवायला पाहिजे, बरोबर? कारण आपण ज्या गोष्टी करतोय त्याची आपल्याला जाणीव असणं महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे मग मी विचार केला की आता आपण सोप्या मार्गाकडे थोडं रिलेटिव्हली म्हणून मी वळलो आणि 2021ला मी MPSCचा पहिला सिरियस अटेम्प्ट दिला आणि 2021ला मला इंटरव्ह्यूमध्ये ॲक्च्युली फार कमी मार्क होते अपेक्षेपेक्षा. आणि त्याच रिझल्टच्या दिवशी मी सरांना त्यांचा जो फ्री मेंटर इनिशिएटिव्ह आहे 6 ते 7 वाजता, 6 ते 7मध्ये कॉल करायचा, तो मला अजूनही फार म्हणजे चांगला वाटतो, कारण अशा गोष्टींमुळे मुलांचा जो मॉरल सपोर्ट आहे ना तो त्यांना मिळतो. आणि एखादा मुलगा खूप प्रयत्न करत असेल आणि त्याला घडीघडी अपयश येत असेल तर त्याला फक्त एक पुशची गरज असते, एक मानसिक सपोर्टची गरज असते. तर तो सर बऱ्याच मुलांना देऊन त्यांना पुश करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी त्यांचं विशेष कौतुक. आणि तेव्हापासून माझी सरांशी ओळख झालेली आहे. त्याच्यानंतर मग आम्ही बरेच वेळा फोनवर बोलून वगैरे मी सरांथ्रूच मार्गदर्शन घेऊन इंटरव्ह्यू वगैरे क्रॅक करून आता 2022ला 12th rank मिळवून DC या पदी निवड झालेली आहे. आता मला जास्त म्हणजे तुम्हाला जास्त बोर नाही करायचं, मला फक्त 2-4 गोष्टी सांगायच्या आहे की तुम्ही जे प्रिज्युडिस असतात आपले की क्लास लावला पाहिजे, टेस्ट सिरीज लावली पाहिजे, हेच केलं पाहिजे, 4 वर्ष दिले पाहिजे, हे सगळं विसरून जा. जे एकदम यंग मुलं आहे त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की परीक्षा एका वर्षात पण क्लिअर होऊ शकते, 8 वर्षही लागू शकतात, क्लास लावून पण होऊ शकते, न क्लास लावताही होऊ शकते, टेस्ट सिरीज लावूनही होऊ शकते, न टेस्ट सिरीज लावूनही होऊ शकते. आता माझा अनुभव असा आहे की मी न क्लास लावला आहे ना टेस्ट सिरीज लावली, इवन मी असे कोणतेच पुस्तकं फॉलो केले नाही आहे जे जनरल टॉपर फॉलो करतात, तरी पण रिझल्ट तुमच्यासमोर आहे. मी याचा अर्थ असा सांगतोय की तुम्ही काहीही करा, फक्त तुमचं ध्येय मजबूत असणं महत्त्वाचं आहे. तुमचं जर ध्येय मजबूत असेल, तुमचं जर माइंडसेट क्लिअर असेल ना, तर तुम्हाला यशापासून कोणी रोखू शकत नाही. कारण तुमचा जो प्लॅन बी असतो ना, ॲक्च्युली तो हाच असला पाहिजे की तुमचा जो मायक्रो मॅनेजमेंट आहे की आपण हे जर करतोय तर आपण यशस्वी होणार, हे आपल्याला तेवढा कॉन्फिडन्स असला पाहिजे. म्हणजे मी असं म्हणत नाही प्लॅन बीची गरज नको, प्लॅन बी हवा, सर्व गोष्टी ओपन असल्या पाहिजे, पण तुम्ही जर याच्यात तुम्हाला यायचं असेल या क्षेत्रामध्ये तर तुम्ही क्लिअर माइंडसेटने या, तुम्ही परिश्रम घेण्याची तेवढी तुमची इच्छाशक्ती पाहिजे, तुमचं जर सेल्फ डिसिप्लिन, हार्डवर्क आणि सगळं जर टाईम मॅनेजमेंट असेल तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. जास्त मी काही बोलत नाही, जर अधिक जर माहिती हवी असेल तर आपण नंतर दुसरे सेशन करू शकतो. आता वेळेअभावी मी इथे थांबतो. आणि हां, या ऑप्टआउटबद्दल थोडं बोलू इच्छितो. असंच मी बसलो असताना माझ्या मनात विचार आला की आपण जो UPSC MPSCचा अभ्यास करत असतो त्याच्यात फंडामेंटल ड्युटीज म्हणून एक आहे 51A, त्याच्यामध्ये एक ड्युटी अशी आहे की to promote brotherhood of all Indian among, बरोबर असं काहीतरी आहे. तर ते तुम्ही ॲक्च्युली दाखवून दिलं ऑप्टआउट करून. कारण ही गोष्ट जी अभ्यास आपण करतो, आपल्याला MPSC UPSCचा जो अभ्यास शिकवतो ना, ती सत्यात उतरवणं, ते जीवनात उतरवणं ते फार महत्त्वाचं आहे. तरच आपण एक चांगला नागरिक, चांगला अधिकारी बनत असतो. तर तुम्ही जी एक कर्तव्यपरायणतेची जी एक मुहूर्तमेढ रोवली आहे ना, त्याचं तुम्हाला नेहमी स्फूर्ती मिळत राहू ही अपेक्षा. आणि मला दोन शब्द बोलू दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद yatin patil सर.